नमस्कार, दैनिक चालू वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या देगलूरचे सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास पाटील यांच्यासोबत आपण देगलूर येणाऱ्या देगलूर नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून इच्छुक असल्यामुळे त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार. तर आपण कोणत्या पक्षाकडून तिकीट मागणार आहे आणि कोणत्या पक्षाने तुम्हाला तिकीट देण्याचं मान्य केलेलं आहे?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मी इच्छुक उमेदवार आहे. त्यांना तिकीट आहे. महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करण्यास तयार आहे. तरी जनतेने यावेळेस बदलाव म्हणून परिवर्तन करून देगलूर नगरपालिकेमध्ये नवीन नवीन माणसं पाठवून द्यावे ही विनंती.
आपला उमेदवार कोण कोण असणार आहे? त्यांचा परिचय.
माझी माझी पत्नी सौ गंगामणी श्रीनिवास पाटील यांनी राहणार आहेत.
तर पक्षाचे इतर नेत्यांशी तुम्ही चर्चा करून पक्षाचे वरिष्ठांकडून काही बातचीत झाली का?
हो, झाली ना. मी महेश पाटील यांच्यासोबत बोललो. आता त्यांनी वरिष्ठांना कळलेलं आहे. मग आता वरिष्ठ लोक विचार करतील. जर विचार करून तिकीट दिलं तर मी लढण्यास तर आहे. तरी बी परिवर्तन आघाडी काल तयार झाली होती. मग त्यांच्यामध्ये बी जर कोणी ठरवलं नेता तर आम्ही परिवर्तन आघाडीसाठी तयार आहोत. जे महेश पाटील सांगतील ते आम्ही काम करायला तयार आहोत देगलूरच्या विकासासाठी.
परिवर्तन आघाडीमध्ये कोणकोणते पक्ष आहेत सर?
परिवर्तन आघाडीमध्ये आहेत, परिवर्तन आघाडीमध्ये वंचित आहेत, मनसे आहे, म्हणजे जनता दल आहे, आम आदमी पार्टी आहे. सर्व पक्षाचे आम्ही मोठ बांधून MIM तर आम्ही ते परिवर्तन आघाडीतर्फे जर त्यांनी जे बी निर्णय घेतले ते आम्हाला मान्य आहे.
आपण देगलूरच्या विकासाबद्दल काय बोलणार?
आता बघा, देगलूरच्या विकासाबद्दल आता विकास तर ते नाले, हे नाली आणि ते हे होतच राहतील, परंतु माझं एक असं आहे की मी एक शेतकरी आहे. शेतकरी असल्यामुळं देगलूरमध्ये कमीत कमी 1 लाख झाडं लावणार, ते बी 2 वर्षाचे मोठे झाडं. Bhaktapur road, Rampur road, Degaon road, Bhaigaon road, Narangal road, जितके बी ज्या देगलूर नगरपालिकेपर्यंत जिथपर्यंत जागा राहील तिथपर्यंत आम्ही ते झाडं लावायचा प्रयत्न करणार. कारण आज आपल्या देशाला 500 कोटी झाडांची गरज आहे. त्याच्यामुळे जे प्रदूषण वातावरण झालं, जे तापमान वाढीचं जे टाइम बॉम्बसारखं जे प्रदूषण वाढू लागलं, त्याला नियंत्रण करण्यासाठी सुरुवात तर देगलूर नगर परिषदेपासून आम्ही सुरू करणार. जर जनतेने जर आम्हाला विश्वास करून जर आम्हाला नगराध्यक्ष इथं पोहोचलं तर आम्ही हे काम करणार. कारण आम्ही काय मटकेवाले नाही, काय जुगारवाले नाही, काय दादागिरी करण्यावाले नाही. आम्ही सामान्य शेतकऱ्यामधले माणसं आहोत, जनतेतले माणसं आहोत. आणि मी स्वतः उभा टाकून सर्व झाडे लावायचा प्रयत्न करणार. जिथं बी शहरामध्ये स्पेस जी खुली जागा आहे तिथं सुद्धा झाडं लावणार आणि त्याला जाळी बसवणार. उन्हाळ्याचे 4 महिने पाणी टँकरनं देणार. आणि हे सर्व काम आम्ही ह्याचे करून देगलूरला एक ग्रीन देगलूर.
सिटी तयार करणार.
देगलूरच्या जनतेला काय आवाहन करणार सर मग?
त्याने देगलूरच्या जनतेला म्हणणार ते बाबा नवीन लोकांना चान्स द्या, कारण आजच्या देगलूरची परिस्थिती अशी आहे, काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले काँग्रेसवाले ते ह्या पार्टीतून त्या पार्टीत चालले आणि आजच्या रोजी बीजेपीला उमेदवार मिळणं हे हास्यास्पद गोष्ट आहे. कारण मुख्यमंत्री बीजेपीचा, प्रधानमंत्री बीजेपीचा, तर आज देगलूरच्या नगराध्यक्ष पदासाठी त्याला उमेदवार मिळत नाही. हे सुट्टी फार मोठी हे आहे यांच्यासाठी. त्यांच्यासाठी जनता हे परिवर्तन करणार, कारण जनतेमध्ये बघू लागलेत कोण कुकडी चालले काय चालले ते सर्व जनतेला दिसू लागले. पण ते जनता हे जे स्थानिक स्वराज संस्थाचे जे निवडणूक राहतात, नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, ह्याच्यामध्ये जनतेने नवीनच उमेदवार पाठवणार. कारण एक राजेश खन्नाचं गाणं आहे की ये पब्लिक है भाई पब्लिक, ये पब्लिक सब जानती है. कारण जनता फार हुशार आहे. कारण आम्ही जे ग्रामपंचायत सोसायटीला काम केलं त्यांनी ज्याला ज्याला 13 उमेदवाराला एका माणसाला निवडून राहते पॅनलला, पण त्यांनी बरोबर दोन्ही पार्टीचे 6-7 असं काढून देतात. तसंच सुद्धा या ज्या देगलूरमध्ये जे चाल चाललेली आहे, जे काँग्रेस तर आज देगलूरमध्ये संपून गेल्यासारखंच आहे. काँग्रेसवाल्याला दुसऱ्या पक्षातल्या उमेदवाराला घेऊन तिकीट द्यावं लागलं. कारण आता आज जे लढाई होत आहे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, आज काँग्रेस कुठं आहे? टेकाळे राष्ट्रवादीच, निलमवार राष्ट्रवादीच, पण आज तितकी शोकंतेला आले की आज काँग्रेस त्यांना अध्यक्षपद देऊन बग्याचे बग्या काँग्रेसमधले अर्धे बीजेपीमध्ये गेले, अर्धे या अजितदादा पवार गटामध्ये गेले. आता राहिलेले आता जनता नवीन निर्णय घेईल.
ओके, धन्यवाद सर.
माझी एक जनतेस विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक म्हणलेले वाक्य मी आता एवढं बोलून मी माझे समाप्त करतो. त्यांनी म्हटलं आहे की माणसाच्या जर जीवनात जर तुम्ही जन्माला आल्या तर 3 काम फुकट करा. पहिले रक्तदान मोफत करा, कन्यादान मोफत करा आणि मतदान मोफत करा. कारण हे 3 काम जर केले तर माणसाची तुमची जिंदगी सार्थक होईल, असे बाबासाहेब आंबेडकर म्हटले. तरी मी या एवढे बोलून माझे 2 शब्द समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.